Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशावरून जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली आज तिरंगा रॅलीचे आयोजन. देशप्रेमाची भावना अधिक खोलवर रुजावी आणि ऑपरेशन सिंदूरच्या विजय यशाचा सीमेवरील सैनिकांना सन्मान व मनोबल वाढावे यासाठी परभणी शहरातून शिवसेनेच्या वतीने भव्य तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही बाईक रॅली शिवसेना मध्यवर्ती कार्यालयापासून काढून शहरातील विविध मार्गाने छत काढत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन करून राष्ट्रगीताने समारोप करण्यात आला. यावेळी जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, माजी खासदार सुरेश जाधव, लोकसभा प्रमुख राजू कापसे, माणिक कोढे, बाळासाहेब पानपटे, युवासेना जिल्हाध्यक्ष अप्पाराव वावरे, गीता सूर्यवंशी, कल्पना दळवी, शिला रे शेटे सह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला पदाधिकारी यांच्या बाईक रॅलीत मोठ्या संख्येने सहभाग होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
शिवसेना नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि शिवसेनेचे युवा नेतृत्व खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरून महाराष्ट्रभर ही तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी तिरंगा रॅली काढण्याचा उद्देश एकच होता की त्यामध्ये जे सीमे सीमेवर जे भारतीय सैनिक जे या ठिकाणी आपल्याला सुरक्षिततेच्या अनुषंगानं काम करत आहेत, त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी आणि जे काही त्यांनी जो काही सिंदूर ऑपरेशन सिंदूर जे काही चांगल्या प्रकारे राबवलेलं आहे, त्या अनुषंगानं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आदेश केलेला आहे की महाराष्ट्रभर ह्या तिरंगा मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात यावं, जेणेकरून भारतावरील सीमेचे सीमेवरील जे सैनिक आहेत त्यांना प्रोत्साहन आणि त्यांचा उत्साह वाढेल. या अनुषंगाचं या ठिकाणी परभणीमध्ये आज या ठिकाणी रॅली काढण्यात आलेली आहे आणि त्या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर सर्व शिवसैनिकांनी चांगला सहभाग नोंदवलेला आहे. मी
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.